आजची वात्रटिका आहे सोशल ऑडिट. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. बायकांच्या निबंधालाही इथे कविता म्हणून दाद आहे. वा क्या बात आहे. बायकांच्या निबंधालाही इथे कविता म्हणून दाद आहे. या बाईल वेडापुढे तर आमची अक्कलच बाद आहे. या बाईल वेडापुढे तर आमची अक्कलच बाद आहे. आमची अक्कलच बाद आहे. कुणाची होणार नाही. हा अनुभव तुमचा आमचा आहे. ज्याला पटलं त्यांनी होय म्हणायचंय. आणि हेच सांगण्यासाठी वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. पुरुषांच्या कविता कितीही दर्जेदार असोत, त्या कितीही व्यापक अर्थ असोत, त्या कितीही वैश्विक असोत, त्याच्याकडे कोणी ढुंकूनही बघत नाही. पण बायांना कवितेच्या नावाखाली निबंध लिहिला की तिथे लाईक्स कॉमेंट्सला उधाण येतं. हेच दुर्दैवी पण कटू सत्य सांगणारं हे दुसरं कडवं.
सूर्यकांती.